2018मध्ये राज्य सरकारनं गायकवाड समिती नेमली होती आणि त्या समितीनं राज्यभर मराठ्यांचं सर्वेक्षण केलं होतं, वेगवेगळ्या नोंदी तपासल्या होत्या, दस्तऐवजाचा अभ्यास केला होता आणि त्यानंतर तो अहवाल राज्य सरकारला दिला होता. त्या गायकवाड समितीचे एक सदस्य सर्जेराव निमचे सर आहेत, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात, कारण ते आज हा दस्तऐवज इथे घेऊन आले आहेत आणि सगळ्या मराठा समाज, त्याचबरोबर सरकारला सांगणार आहेत की नेमकं मराठा समाज तो ओबीसीमध्ये कसा समाविष्ट होऊ शकतो, कुणबी कसा होऊ शकतो, या संदर्भात काही कागदपत्र ते आणलेत. सर, इथं तुम्ही आलात आणि ही एक मोठी पुस्तिका तुम्ही घेऊन आलात. आत्ताचा जो तिढा सरकारच्या समोर आहे तो सहजपणे कसं सुटू शकतो आणि तुमच्या सर्वेक्षणामध्ये 2018मध्ये जी काही तुम्ही मेहनत घेतली होती त्याचं काय?
मनोज जरांगेने जी मागणी केली आहे की आम्हाला कुणबीचे सर्टिफिकेट द्या, ही मागणी अत्यंत योग्य आहे, कारण तसं आपल्याला सर्टिफिकेट देता येऊ शकतं. कुणबी सर्टिफिकेट हा टेक्निकली देता येऊ शकतं, याचं कारण पूर्वीच्या काळामध्ये मराठवाड्यातील सर्व मराठा हे कुणबीच होते. त्यासाठी आम्ही 1901ची जी जनगणना आहे, 1901 साली जी ब्रिटिश काळात जनगणना झाली, त्याचं जे रेकॉर्ड आहे त्याच्या आधारे राजपत्र पब्लिश झालं, ज्याला गॅझेटियर म्हणतात. ते 1909ला पब्लिश झालं. 1909च्या गॅझेटियरमध्ये तेव्हाच्या मराठवाड्यातील 5 जिल्ह्याची लोकसंख्या दिली आहे आणि त्या लोकसंख्येमध्ये उदाहरणार्थ औरंगाबाद जिल्हा साधारणतः 38% हे कुणबी कंसात मराठा, बीड जिल्हा 39% मराठा कुणबी, परभणी किंवा उस्मानाबाद जिल्हा हे कल्टिवेटिंग कुणबी, म्हणजे थोडक्यामध्ये हे सर्व कुणबी आहेत. आणि हा रिपोर्ट आहे, शासनाचा रिपोर्ट आहे, 1901च्या जनगणनेवर आधारित आहे. आणखी डिटेल जर पाहिजे पाहिजे असेल शासनाला तर 1901ची जनगणना पाहावी, तर त्याच्या आधारेच हा रिपोर्ट तयार केलेला आहे. तो ब्रिटिश सरकारने तयार केलेला आहे. तर मला वाटतं की हा तिढा सुटण्यासाठी या रिपोर्टचा वापर करून शासनाने योग्य ती प्रशासकीय कारवाई करावी अशी मी आलो.
हा सगळ्यात मोठा दस्तावेज. सर, ही नोंदी तुम्ही केल्यात, पानं एकमेवमध्ये
त्या पानावर त्या जिल्ह्यातील लोकसंख्या दिली आहे. उदाहरणार्थ जे मी पहिले फ्लॅग लावलाय औरंगाबाद जिल्हा, नंतर कारण हे गॅजेटियर असतं, त्या सर्व माहिती असते, नद्या, डोंगर सर्व. आता हे गॅजेटियर जे असतं हैदराबाद स्टेटचं.
हे बघा, हे हैदराबाद संस्थांचं गॅजेटियर आहे आणि त्यामध्ये सगळ्या नोंदी आहेत आणि त्या नोंदीचाच रेफरन्स सर सांगतायत.
गॅजेटियर.
सर, आत्ताच्या क्षणाला हे सगळं असताना सुद्धा सरकारकडून विलंब होतोय याचा
नाही, हे त्यावर मी भाष्य करणार नाही. माझा रोल एकच आहे की मनोजला मदत करणे आणि आम्ही हा काम केलं असल्यामुळे आमच्या अहवालामध्ये आम्ही म्हटलेलं आहे मराठवाड्यातील मराठा आणि कुणबी एकच आहे आणि तो अहवाल आमचा विधानसभेत एकमताने पास झालाय.
त्यामुळे मला वाटतं की शासनाला काही अडचण येऊ नये, कारण अहवाल एकमताने पास झाला. अहवालामध्ये पाचवा चॅप्टर असा आहे की मराठा कुणबी मराठवाड्यातील एकच आहे. आणि हे जे गॅजेटियर आहे, इम्पेरियल गॅजेटियर, यामध्ये मी जे फ्लॅग लावलेत त्या प्रत्येक पानावर त्या त्या जिल्ह्यातील मराठा कुणबीची लोकसंख्या दिली आहे.
एक प्रश्न शेवटचा विचारतो की तुम्ही 2018 नोव्हेंबरला जो अहवाल राज्य सरकारकडे दिला होता त्याचा जरी अभ्यास केला किंवा त्याच्या जरी नोंदी घेतल्या किंवा तो रेफरन्स म्हणून जरी वापरला तर अडचण दूर होईल?
त्याचं कारण असं आहे की आमचा जो अहवाल आहे त्यातला पाचवा चॅप्टर, त्यातली माहिती याच्यातूनच घेतलेली आहे. तर कोणाला टीका करायला जागा नको की अहवाल असा बायस आहे. हे ब्रिटिशच डॉक्युमेंट आहे. आम्ही जो चॅप्टर लिहिला मराठा आणि कुणबी एक आहे याच्या आधारेच लिहिला, म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट झालं ना.
मुंबई हायकोर्टानं सुद्धा 2018 मध्ये तोच बेस घेतला होता.
इव्हन सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस आपलं आरक्षण मराठ्यांचं रद्द केलं, यावर काहीच भाष्य नाही केलं. ते रद्द का केलं की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही म्हणून रद्द केलं. मराठा आणि कुणबी याच्यावर काहीही भाष्य त्यामध्ये नाहीये.
हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण सरांच्या सह समितीनं जो रिपोर्ट सरकारकडे दिला होता त्यात सखोल अभ्यास केला होता, सांख्यिकी विश्लेषण होतं, त्याचबरोबर अनेक नोंदी त्यांनी दिल्या होत्या. मग हैदराबाद संस्थान असेल किंवा त्या अगोदर इंग्रज आपल्या देशामध्ये होते तेव्हापासूनच्या ज्या काही नोंदी होत्या त्या सगळ्या नोंदीचा रेफरन्स त्यांनी घेतला होता. आणि त्यामुळे आता सर ठामपणे सांगतायत की कुणबी म्हणून मराठवाड्यातील मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी कुठली अडचण येणार नाही आणि त्यासाठीच हा रेफरन्स आता मनोज जरांगे पाटील ते देत आहेत. मोहम्मद इरफानसह Madhav Savargave, Saam TV, Jalna. Sir, thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.